कृषी आयुक्तालयाच्या दक्षता पथकाने केलेल्या धाडसी कारवाईत पस्तीस लाख रुपयांची बनावट कीटकनाशके जप्त केली आहेत. कृषी आयुक्त पदाची सूत्रे रवींद्र बिनवडे यांनी हाती घेताच दक्षता पथकाला कार्यान्वित केल्यामुळे ही कारवाई झाल्याचे सांगण्यात येते. कीटकनाशकांचा मोठा साठा पुण्याच्या लोणी काळभोर भागात महादेव फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या गोदामात लपवण्यात आला होता. दक्षता पथकाचे अधीक्षक गोविंद मोरे, उपसंचालक किरण जाधव, तंत्र अधिकारी नरेंद्र बारापत्रे व सत्यवान नरे यांच्या चमूने सापळा रचून हा साठा बुधवारी जप्त केला. आंबा बागेमध्ये मोहर आणण्यासाठी राज्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात पॅक्लोबुट्राझोल नावाचे वाढवृद्धिरोधक वापरतात. याच संधीचा फायदा घेण्यासाठी बनावट कीटकनाशके वापरणाऱ्या टोळीकडून कमी किमतीची रसायने आणली जात होती. ही रसायने म्हणजे आंब्याला मोहर आणणारे पॅक्लोबुट्राझोल असल्याचे भासवले जात होते. कृषी खात्याच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांना हे रसायन कल्टार नावाने सर्रास विकले जात होते. याबाबत शोध घेताना गोदाम मालकाने हा साठा दाखवला व पैसे घेऊन येण्यास सांगितले. तसेच या गोदाम मालकाकडे कीटकनाशके विक्री व साठवणुकीचा परवाना सुद्धा नव्हता. परिस्थितीचा अंदाज घेत कीटकनाशके कायदा एकोणीसशे अडुसष्ट व कीटकनाशके नियम एकोणीसशे एकाहत्तर मधील तरतुदींचा भंग होत असल्याचा निष्कर्ष काढत दक्षता पथकाने रसायनांचा साठा तात्काळ जप्त केला. साठा जप्त करण्यात आल्यानंतर तेथे पॅक्लोब्युट्राझोल सोबत इतर शेतकऱ्यांकडून मोठी मागणी असलेले बनावट कीटकनाशके देखील आढळली. या कारवाईत जप्त केलेल्या रसायनांचे नमुने आता प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवलेले आहेत. तसेच फौजदारी दाखल करण्याच्या हालचाली सुरू आहेत. दरम्यान राज्यात बनावट कीटकनाशके, खते, बियाणे विक्रीत अनेक टोळ्या कार्यरत असल्याचा संशय आहे. धक्कादायक बाब म्हणजे कृषी खात्यातील काही अधिकारी देखील ह्या टोळ्यांमध्ये सामील आहेत. त्यामुळेच बनावट निविष्ठांची विक्री थांबत नाही असे सूत्रांचे म्हणणे आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.